नमस्कार. जे काल आपण व्हिडिओ टाकला त्या व्हिडिओमध्ये एका दिवसात आपल्या 20,000 शेतकरी बंधूंनी जे व्हिडिओ बघितला त्यामध्ये त्यांच्या बऱ्याच प्रतिक्रिया आल्या की सर आम्हाला लहान रोप दाखवा. तर आज त्यासाठी आपण व्हिडिओ जे बनवत आहोत यामध्ये लहानमध्ये ज्यावेळी आपण आता रोपं बनवतो आहे, आता हे पॉलिनेशन करून जो आपण बुटके लोटन जे नारळ आहेत, बुटके लोटन म्हणजे जमिनीपासून नारळ लागणाऱ्या ह्या जाती संकरित रोप आहे. वर्षाकाठी आपल्याला 350 ते 450 नारळ मिळतात. नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी पण ह्या जाती चालतात. जर नारळ पाणी म्हटलं तर एका झाडाला 600 मिली पाणी मिळतं. आता त्याचं आपल्याला एक उदाहरण बघता येईल, नारळाची साईज किती असते. नारळाची साईज ही मोठी असल्यामुळे यामध्ये पाण्याचं प्रमाण हे जास्त प्रमाणात असतं. आणि आता हे पॉलिनेशन करून आम्ही जो नारळ रिबॅगिंग केलेला आहे तो अशा प्रकारचं हे बुटकी लोटन जी जाती आहेत त्यामध्ये green Malaysian, green dwarf, Lotan, Chenangi, orange dwarf, yellow dwarf, DT ह्या सर्व ज्या जाती आहेत ह्या सर्व बुटकी लोटन जाती आहेत. जमिनीपासून नारळ चालवतात. आता हे जे रोप आहे हे रोप सेट झाल्यानंतर पुढील वर्षामध्ये आपण विक्रीसाठी घेत असतो. आता ह्या रोपामध्ये जर बघितलं तर नारळ साईज मोठी असल्यामुळे आपल्याला पाण्याचं प्रमाण भरपूर जास्त प्रमाणात 600 मिलीपर्यंत पाणी निघतं. जो आपण कालचा व्हिडिओ बघितला आपण त्यामध्ये जी रोपं होती ती तयार नारळ होते. तयार नारळ म्हटलं तर लावल्यापासून एक वर्ष चालू होणार होते. आता ही जी रोपं आहेत ही रोपं सेट झाल्यानंतर आपण एक वर्षानंतर विक्री करत असतो आणि विक्री केल्यानंतर शेतकरी बंधूंना ही जी फळधारणा ही 3 वर्षांनी चालू होते. ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघतोय ही रोपं साईज जी असते ती 600 मिली पाणी कसं निघतं तर ह्याच्यामध्ये जी नारळ साईज आहे सुरुवातीच्या स्टेजची पॉलिनेशन झाल्यानंतर जे आपण नारळ रोपं शेतकरी बंधूंना तयार करून 1.5 वर्षामध्ये देतो तिची किंमत 350 रुपये असते. आता ही अशा प्रकारची 50,000 रोपं आहेत, बघू शकतो या व्हिडिओमध्ये आपण. आता आपण बरोबर सेंटरवरती उभा आहे. तर ही जी रोपं आहेत ही रोपं 50,000 रोपं जी आहेत ही रोपं चांगली सेट झाल्यानंतर एक पुढील वर्षामध्ये आपण विकणार आहे. त्यावेळी ह्या रोपाचं वय 1.5 वर्ष असणार आहे. आता 1.5 वर्षानंतर ज्यावेळी आपण ही रोपं विक्री करतो, पावसाळ्यामध्ये विक्री झाल्यानंतर आपल्याला ज्यावेळी ही रोपं शिल्लक राहतात त्यावेळी आपण ही रिबॅगिंग करतो. रिबॅगिंग केल्यानंतर तिची किंमत आणि त्याचं वय जर बघितलं, आता हे 1.5 वर्षाचं जे रोप सेट झाल्यानंतर आपल्याला 350 रुपयाला जे रोप मिळतं, सरासरी शेतकरी बंधूंना हे रोप 350 रुपयाला मिळतं. नर्सरी शासन मान्य आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. अनुदानला बिल मिळतं आणि एका झाडाच्या नारळामध्ये आपल्याला जे पाणी मिळणार आहे ते 600 मिलीपर्यंत मिळतं. कारण हा जो पूर्ण नारळ आहे हिची साईज मोठी असल्यामुळं आपल्याला पाण्याचं प्रमाण भरपूर मिळतं आणि शेतकरी बंधूंना जास्तीत जास्त नारळ पाणी विकण्यामध्ये फायदा आहे. कारण नारळ न सोलता आपल्याकडून हा नारळ 20 रुपये ते 22 रुपये जाग्यावरती जातो आणि एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ मिळतात. आता सुरुवातीला नारळ जे लागतात ते 100-150 नारळ, नंतर नंतर जसं त्याचा बुंदा मोठा होईल तसं आपल्याला नारळाची साईज वाढत जाते. तर आता ही जी रोपं आहेत ही रोपं बुटकी लोटन जात म्हणजे ह्या सर्व जमिनीपासून नारळ लागणाऱ्या जाती आणि ह्यामध्ये आपल्याला नारळाची साईज जी बघतो आपण मोठी साईज आहे. कारण ह्याच्यामध्ये ज्यावेळी आम्ही हे मदर प्लांट आपले आहेत त्यामुळे मदर प्लांटला ज्यावेळी आम्ही पॉलिनेशन केल्यानंतर हे नारळ आता ही स्टेजमध्ये जर म्हटलं तर हे रोपं 8 महिन्याची असतात. अजून त्याला आपण पुढील वर्षामध्ये विक्रीसाठी घेतो, त्यावेळी ते रोप 1.5 वर्षाचं होतं आणि शेतकरी बंधूंना ह्यामध्ये ही रोपं सेट झाल्यानंतर 350 रुपयाला रोप मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे. त्यानंतर ह्या रोपांना आपण सेट झाल्यानंतर ज्यावेळी विकतो आणि शिल्लक राहिली की रिबॅगिंगसाठी घेत असतो. रिबॅगिंग म्हटलं आता हा सेट झाल्यानंतर अशा प्रकारची रोपं शेतकरी बंधूंना मिळत असतात. ही 350 रुपये किंमत आहे हिची. अशा प्रकारची ही आता विक्री झालेली आहेत. विक्री होऊन शिल्लक राहिलेली रोपं जी असतात त्यामध्ये ही 350 रुपये किमतीवाली रोपं. आता त्यानंतर आपण जी रोपं शिल्लक राहतात ती रिबॅगिंग करत असतो. रिबॅगिंग म्हणजे मोठ्या बॅगला आपल्या नर्सरीमध्ये दसऱ्यानंतर जी झाडे रिबॅगिंग होत असतात ती पण आज या व्हिडिओमध्ये आपण बघतोय. पुढं आपल्याला 60 किलोच्या बॅगला जे 850 रुपयाला शेतकरी बंधूंना रोप मिळतं आणि मोठ्यात मोठं जे रोप आहे 3.5 वर्षाचं तिची किंमत 2000 रुपये असते. तर शेतकरी बंधूंना एवढं सांगतोय की हा चॅनल हा पूर्ण शेतकरी बंधूंसाठी आहे आणि जी रोपं मिळतात ती खात्रीशी रोपं मिळतात. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी आणि 42 वर्षाची जुनी नर्सरी. महाराष्ट्रात कुठेही रोपं दिली तर आपल्याला फळबाग योजनेखाली अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना अशा सर्व योजनेमध्ये अनुदान घेता येतं. आता हा नारळ विक्री होऊन शिल्लक राहिल्यानंतर आपण रिबॅगिंगला घेतो. रिबॅगिंगला ज्यावेळी घेतो त्यावेळी तो नारळ 1 वर्ष सांभाळल्यानंतर तिची किंमत 850 रुपये होते आणि रोप लावल्यानंतर 2 वर्षामध्ये चांगले नारळ चालू होतात. याचं उदाहरण आपल्याला परभणीमध्ये अर्जुन केंद्रे म्हणून आहेत, त्याचबरोबर निमजमध्ये धनाजी पाटील आहेत.
कामतीमध्ये रिटायर पोलीस गोपीनाथ वाघमोडे, त्याचबरोबर आता वाईमध्ये सुकुंडे काका, आता यांच्या बागेला नारळ चालू झालेले आहेत. असे आपल्याला रिझल्ट पण आहेत. आता ही रोपं जी आपण बघतोय ही रोपं जूनमध्ये विक्री केली जातात. आता हा जो लॉट आहे टोटल 50,000 रोपांचा लॉट आहे आणि त्यानंतर ती रिबॅगिंगला आपण दुसऱ्या बॅगला ज्यावेळी शिल्लक राहिलेली रोपं घेतो, कारण रोपं सगळी सिलेक्टेड दिली जातात, खराब रोपं असतात ती आमच्याकडे रिबॅगिंग होत असतात. तर आपण आता त्या व्हिडिओमध्ये जे बघणार आहोत 60 किलोच्या बॅगमधील रोप, अशा प्रकारे नारळ सेट होतो आणि रोपाची उंची 2 ते 2.5 फूट होते. आपल्याला या व्हिडिओमध्ये काय बघायचं आहे तर आपण स्वतः बनवलेले रोपं असतात, इतर नर्सरीवाल्यासारखं बाहेरनं आणून रोपं विकायची आणि संकरित जात सांगून 200-150 रुपयाला रोप विकायचं. तर शेतकरी बंधू, आपल्याकडे बाणवलीचं रोप आहे 160 रुपयाला आणि संकरित जातींची जी रोपं आहेत बुटकी लोटन, या सर्व रोपांची किंमत 350 रुपये आहे. आता ह्यानंतर जे आपण रोपं पुढच्या स्टेजची देतो आहे तिची जर किंमत बघितली तर ती 850 आहे. ह्याच व्हिडिओला कनेक्ट आपण 850ची रोपं बघणार आहे. तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. जास्तीत जास्त आपले हे व्हिडिओ शेतकरी बांधवांना बघता येतील. आज शेतकरी आहे तर पूर्ण ह्याच्यामध्ये आपल्याला शेतकरी वर्गाला लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. त्यामुळे महाराष्ट्रात माझ्या बऱ्याच बागा डेव्हलप झालेल्या आहेत. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ह्याच व्हिडिओमध्ये आपण कनेक्ट व्हिडिओ जे बघतोय तो 60 किलोच्या बॅगमधला बघणार आहे, जिची किंमत 850 आहे. शेतकरी बंधू नमस्कार. जेव्हा आपण बुटक्या जातीचा व्हिडिओ बघतोय त्यामध्ये हा बाणवली जातीचा पण व्हिडिओ आपण ॲड करणार आहे, कारण शेतकरी बंधूंना उंच रोपं मोठी रोपं पाहिजेत, पण शेतकरी बंधू संकरित बुटकी लोटन ज्या जाती आहेत त्या डॉर्फ असतात आणि बाणवली जर म्हटलं तर त्याच वयामध्ये रोप किती वाढतं उंच. आता ही रोपं साधारण 3.5 फुटापर्यंत आहेत. 160 रुपये फक्त किंमत आहे बाणवली जातीची, हे आपल्याला हे बघता येईल. 160 रुपये किंमत असते, पण ही बाणवली जात असल्यामुळे फास्ट वाढते. थोडक्यात मोठ्या हाडाचं जे रोप असतं ते फास्ट वाढणार, मोठे उंच जाणार आहे, जिची 30-35 फूट उंची होणार आणि आपल्याला 8 ते 10 वर्षांनी फळं येणार. वर्षाकाठी 90 ते 120 नारळ मिळतात, पण संकरित जातीला आपल्याला 350 ते 450 रोपं फळं मिळतात आणि पाण्याचं प्रमाण 600 मिलीपर्यंत. शेतकरी बंधू नमस्कार. जे आपण 13/1/2024ला बुटक्या लोटन जातीची जी रोपं मगाच्या व्हिडिओमध्ये बघितली, ह्याच व्हिडिओमध्ये आपल्याला जी रोपं रिबॅगिंग केली जातात 60 किलोला, म्हणजे पावसाळ्यानंतर जी विकून शिल्लक राहिलेली असतात ती 60 किलोच्या बॅगला घेतल्यानंतर अशी रोपं असतात आणि ती रोपं चांगली सेट झाल्यानंतर आपण ज्यावेळी 1 वर्षानंतर ज्यावेळी ते रोप 2.5 वर्षाचं असतं त्यावेळी आपण ती रोपं विक्रीसाठी 850 रुपये देत असतो. आणि ही जी लागवड आपण सर्व झाडांची बुटक्या लोटन जातीची झाडाची लागवड ही 20 बाय 20वरती करायची आहे. एका एकरात 120 रोपं लावायची आहेत आणि त्यामध्ये आंतरपीक जर म्हटलं तर आपल्याला बरीच वर्ष आयुष्यभर आंतरपिकं घेता येतात. 60 किलोच्या बॅगमध्ये रोप असतं. आता ही रोपं एक वर्ष वाढवल्यानंतर ही रोपं कशी होतात ही या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. लहान रोपापासून आपण मोठ्या 60 किलोच्या बॅगच्या रोपापर्यंत चाललेलो आहे. आता हे ग्रीन मलेशियन नारळ जो आहे तिची रोपं असतात 60 किलोच्या बॅगमध्ये 850 रुपयेवाली संकरित जात आहे आणि आपल्याला खात्रीशीर एका झाडाला 350 ते 450 नारळ येतात. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपण बागा डेव्हलप करून दिलेल्या आहेत. नर्सरी शासन मान्य आहे, अनुदानाला बिल मिळतं. बघू शकतो आपण सिलेक्टेड रोपं येतात. आपल्याकडे बुटक्या लोटनमध्ये लोटन जात येते, ग्रीन मलेशियन येते, ग्रीन डॉर्प येते, चेनंगी येते, ऑरेंज डॉर्प, येलो डॉर्प या सर्व बुटक्या जाती असतात. आणि लास्ट उंची या झाडाची 15 ते 18 फूट होत असते. 50 वर्षामध्ये जमिनीपासून फळधारणा होत असते. सरासरी एका झाडाला आपल्याला जे 350 ते 450 नारळ मिळतात, 20 रुपयानं आपल्याकडं नारळ पाणी 20 ते 22 रुपयाने विकली जातात. आणि नारळाला जास्त मेंटेनन्स नाही, वर्षभर त्याला फळे येत असतात आणि कुठल्याही जमिनीमध्ये नारळ येत असतो, शार्पर खाडपर जमिनीमध्ये. तर हे जे रोप आहे 850 रुपयाला शेतकरी बंधूंना मिळतं आणि ह्यातलंच मोठं रोप जर घेतलं तर 2000 रुपयाला 150 किलोची बॅग आहे. तो नारळ लावले एक वर्षात चालू होतो आणि हा नारळ लावल्यानंतर आपल्याला 2 वर्षात चालू होतो. आपण लहान रोपापासून या व्हिडिओमध्ये मोठी मोठी म्हणजे 60 किलोपर्यंत रोपांची स्टेज बघत चाललेला आहे. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे नवनवीन व्हिडिओ येत असतात. अधिक माहितीसाठी दिलेल्यावरती नंबरवरती संपर्क करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जवळजवळ आपले 4500 व्हिडिओ आहेत. सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला सर्व मसाल्यापासून फळबाग तसेच जंगली रोपं, 5 वर्षापर्यंत तयार झाडं हे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये सर्व फळझाडाची लागवड, उत्पादन, अनुदान, सधन पद्धतीनं आंबा लागवड असेल, घन पद्धतीनं अल्ट्रा हाय डेन्सिटी, ते सर्व व्हिडिओ आपल्याला सबस्क्राईब केल्यानंतर येत असतात. शेतकरी बंधूंचा हा चॅनल जो आहे महाराष्ट्रातील कमी कालावधीमध्ये लोकप्रिय ठरलेला आणि ह्या चॅनलवरती असे नवनवीन अपडेट व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बंधू नमस्कार. आज आपण 13/1/2024ला जो व्हिडिओ बघतोय, लोटन नारळ, बुटके लोटन जी जात आहे, हा नारळ जर म्हटलं तर हा 60 किलोच्या बॅगमध्ये आहे. हिची किंमत जर म्हटलं तर 850 रुपये असते. बघू शकतो आपण तर ही जी जाती आहेत ह्या जमिनीपासून नारळ लागणाऱ्या जाती आहेत, संकरित जाती आहेत, जे आपल्याला एकरामध्ये 20 बाय 20वरती 120 रोपं लागतात. त्याचबरोबर आपल्याला 120 रोपं लावल्यानंतरमध्ये आपण सुपारीसारखी पिकं घेऊ शकतो. आणि शेतकरी बंधूंना नारळ म्हटलं तर शार्पर खाडपर जमिनीत येतो, कुठल्याही दलदलयुक्त जमिनीत येतो. नारळाला पाणी जास्त लागतं, त्यामुळे कुठल्याही जमिनीत येतो आहे. निचरा न होणारी जमीन पण नारळाला चालते. त्यासाठी आम्ही एक नवीन सिस्टीम जी केलेली आहे ती शेतकरी बंधूंना सांगत असतो. त्या पद्धतीनं आपण बागा डेव्हलप होत होत असतात. महाराष्ट्रातील ही सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. तर आपल्याला ही बुटकी लोटन जी जाते आहेत हे जे आपल्याला 60 किलोच्या बॅगमध्ये आहे. कालच्या व्हिडिओमध्ये जे आपण एका दिवसामध्ये 20,000 शेतकऱ्यांनी जे आपल्याला व्हिडिओ बघितला गेला आणि त्यांच्या बऱ्याच मागण्या आल्या की आपल्याला सर 60 किलोच्या बॅगमधला जातींचा व्हिडिओ बघायचा आहे, त्यासाठी आज आपण बनवत आहोत हे लोटन नारळ. नारळ पाण्यामध्ये चालणारे ह्या आणि 600 मिली पाणी मिळणाऱ्या जाती, संकरित जाती आणि वर्षाकाठी 350 ते 450 नारळ देणाऱ्या जाती आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. त्यासाठी आपण आज 13/1/2024ला जे व्हिडिओ बनवतो आहे 60 किलोच्या बॅगमधील नारळ. आता ज्या त्याच व्हिडिओमध्ये आपण लहानपण नारळ बघितलेले आहेत, तर हे 60 किलोच्या बॅगमध्ये आणि पूर्णपणे असं ड्रीप इरिगेशन असतं. आणि हे रोप लावल्यानंतर आपल्याला 2 वर्षामध्ये गॅरंटेड रोप उत्पादन चालू होतं. ही रोपं लावल्यानंतर 100% झाडं जगतात आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. ह्यातली सिलेक्टेड रोपं येतात. 60 किलोच्या बॅगमध्ये 2.5 वर्षाचं रोप असतं. अशा प्रकारचे सरासरी शेतकरी बंधूंना अशी खोड चांगले झालेली रोपं, पानं सुट्टी झालेली अशी सर्व रोपं मिळत असतात. याच व्हिडिओमध्ये आपण अजून 60 किलोच्या बॅगमधील बुटक्या लोटनच्या इतर व्हरायटी आहेत त्याची पण माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधू, आज आपण 13/1/2024ला जो 2000 रुपये किमतीचा 150 किलोच्या बॅगमधील नारळ बघतोय, म्हणजे आपल्याकडे 1.5 वर्षाचं जे रोप शिल्लक राहिल्यानंतर आपण ते 2.5 वर्षामध्ये रिबॅगिंग करतो. त्याचनंतर आपण तेच रोप 60 किलोच्या बॅगमध्ये विक्री होऊन शिल्लक जी राहिलेली रोपं असतात ते आपण 150 किलोच्या बॅगला साधारण ह्या रोपाचं वय 3.5 वर्ष जे असताना लावले की 1 वर्षात फळधारणा जे चालू होते. कारण एकाच दिवसामध्ये 20,000 जे शेतकऱ्यांनी आपले व्हिडिओ बघितला त्यामध्ये जी बुटकी लोटन जातीचे नारळ आहेत हे जमिनीपासून नारळ चालवतात. 150 किलोच्या बॅगमधील 1 वर्षात त्याचं उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रात असे आपली फळं लागलेल्या पण बागा बघायला शेतकरी बंधूंना भरपूर आहेत. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी 2000 रुपये जे 150 किलोच्या बॅगमधील रोप आहे हे आता आपण डिस्प्लेसाठी ठेवलेलं आहे. रोडच्या बाजूला असे डिस्प्लेसाठी ठेवलेलं आहे, बघू शकतो.
महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळतं. 150 किलोच्या बॅगमधील 2000 रुपये किमतीचं रोप. तर हे रोप म्हटलं तर आपल्या लावल्यापासून एक वर्षात चालू होतं आणि इथं जाग्यावरती ह्याची 2000 रुपये किंमत असते. ह्याच व्हिडिओमध्ये आपण लहान रोपापासून तयार नारळ जे आहेत बुटक्या लोटन जातीचे, हे जे व्हिडिओमध्ये बघत आहोत, असे आपल्याकडे सर्व 5 वर्षापर्यंत फळझाडे मिळतात. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असे आपले रोज नवनवीन व्हिडिओ येत असतात. आज जे आपण बुटक्या लोटन जातीचं बघतो, ह्याचं आयुष्यमान 50 वर्षापर्यंत आहे आणि 20 बाय 20वरती लागवड, एका एकरात 120 रोपं. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार आपण जे व्हिडिओ बनवत आहोत, 60 किलोची बॅग, 10 ते 12 किलोची बॅग आणि 150 किलोची बॅग हे एकाच व्हिडिओमध्ये आपल्याला बघायला भेटते. 2000 रुपये किंमत, बुटकी लोटन, आयुष्यमान 50 वर्षे आणि नारळ 350 ते 450 हे असं आपण डिस्प्लेला ठेवलेलं आहे, बघू शकतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.